नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. मात्र असे असताना मालिकेत एका अभिनेत्रीची आता पुन्हा एकदा एंट्री होणार आहे. या मालिकेतील अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिने प्रेग्नन्सीच्या कारणामुळे मालिकेतून ब्रेक घेतला होता. मात्र आता ती मालिकेत पुन्हा कमबॅक करणार आहे, अशी माहिती मोनिकाने दिली आहे. मोनिका म्हणाली, मालिकेत पुन्हा कधी येईल हे मला निश्चित माहीत नाहीये. मी त्यांना 5 मे तारीख दिली होती. त्यानंतर मी कधीही यायला तयार आहे. माझ्या डॉक्टरांचा सल्ला आहे की बाळाला सव्वा महिना झाल्यावर 10 दिवसांचा गॅप घे, नंतर काम सुरू कर. त्यामुळे मी आता कधीही काम करण्यास तयार आहे, असं खुलासा मोनिका हिने केला आहे. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेत पुन्हा एकदा अस्मिताची एंट्री होणार आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग मालिका आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नव